Hello guys, welcome to today's vlog. आणि आज जर मी तुम्हाला असं सांगितलं की मनालीचं नाव मनु आलय होतं तर तुम्हाला त्याच्यावरती विश्वास नाही बसणार. पण मी तुम्हाला आज मनु आलय आणि manali या नावाच्या मागचा जो इतिहास आहे तेच दाखवण्यासाठी मी जातोय. ओल्ड मनालीमध्ये एक टेम्पल आहे, manu temple. भरपूर जण हडिंबादेवी टेम्पलला जातात, पण मणी मनु टेम्पलला खूप कमी लोक जातात. मनु टेम्पलचा इतिहास काय आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे आणि ते ओल्ड मनालीमध्ये कुठे आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आपण इथून जातोय आता मॉल रोडला. मॉल रोडवरनं मोस्टली आपण ऑटो करून old manali जाणार आहेत, बहुतेक डायरेक्ट मनु टेम्पलपर्यंत जातो. आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे की अं, जी सृष्टी आहे त्याचा पुर पुनर् अं, जे नंतर परत एकदा जी सृष्टी सुरू झाली ती मनु ऋषीमुळे सुरू झाली आणि त्यांचंच ते मंदिर आहे. त्यांची ती मूर्ती कुठे सापडली आणि ती सगळी बॅकग्राऊंड स्टोरी मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला आपण जाऊयात आता मनु टेम्पलकडे. चला. वरच्या बाजूला तर आजही स्नोफॉल चालूच आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट झालेले ऑलरेडी. आणि सोलंग व्हॅली झालं किंवा अटल टनल झालं त्या साईडला दररोज स्नोफॉल झाल्यासारखा होतोय. खाली या साईडला स्नोफॉल खूप कमी आहे. आपण आहोत न्यू मनालीमध्ये. old manali त्याच्या नावासारखंच ओल्ड आहे. तुम्हाला तिथल्या दोन तीन बिल्डिंग्स अशा दाखवतो ज्या जुन्या जुन्या जुनं जुनं बांधकाम आहे, पूर्ण लाकडाचं दगडाचं. आता दाखवतो. तर भरपूर फूड रेकमेंडेशन मी तुम्हाला देतच असतो, त्यातीलच एक म्हणजे हे लॅफिंग. तर मित्रांनो ही गोष्ट नक्की ट्राय करा, सोयाबीनपासून बनलेली असते, टेस्टी आहे. लाफल लाफिंग तिखट आहे, ट्राय करण्यासारखं आहे तुम्हाला.
लाफिंग.
तुम्ही मॉल रोडच्या आसपास राहिलात तर तुम्हाला तिथले रेंट आणि हॉटेलचे रेट्स खूप जास्त आहेत. शॉपिंग पण मॉल रोडच्या आसपास महाग आहे. सो old manali किंवा न्यू मनालीमध्ये मॉल रोडपासून जरा दूर डिस्टन्सवरती हॉटेल आणि रेस्टॉरंट्स बघा. old manali साईडला आपण आलेलो आहोत. हा जो ब्रिज आहे हा old manali आणि न्यू मनालीला कनेक्ट करतो. old manali हे जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर डिस्टन्सवरती आहे. सो ऑटो करून जा, ऑटोवाला ऑलमोस्ट दीडशे रुपये घेईल मॉल रोडपासून आसपास. इथं रिव्हर साईड कॅफेज खूप मस्त आहेत. तर इथनं तुम्ही वरती याल मनु टेम्पलकडे आणि इथं बोर्ड आहे तुम्हाला मनु टेम्पलकडे जायचं तर राईट मारायचं आहे. आणि इथं लास्ट कॅफे जो आहे मनालीमधला तो खाली आहे. लाईक अजून एक व्हॅली पण आहे इथून खाली, इथून पुढे एक दहा मिनिटाच्या अंतरावर. आता आपण जाऊयात मंदिराकडे. तर हे आहे महर्षी manu mandir, मध्ये जाऊ, दर्शन करू. हे मंदिर बांधले नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये.
सो या इन्फॉर्मेशनचा स्क्रीनशॉट काढा, वाचून बघा. आणि इथेही हिंदीमधनं दिलेली आहे, स्क्रीनशॉट काढा आणि वाचा की काय आहे. हिमाचल प्रदेशला देवभूमी का म्हटलं जातं हे तर तुम्हाला आता समजूनच गेलं असेल. हिमाचल प्रदेशमध्ये असे भरपूर मंदिर आहेत ज्याचा ऐतिहासिक वारसा खूप जुना आहे. त्यातीलच हे महर्षी ऋषी मनु यांचं मंदिर. पण आत्ताच मनु मंदिरामध्ये जाऊन आलेलो आहोत आणि याच्याबद्दलच्या पूर्ण ज्या कथा आहेत याचा एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला स्टोरी तिथं माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तरी मी थोडा मी मला जितका इतिहास कळला आणि माझ्या लक्षात राहिला तेवढा मी तुम्हाला सांगतो. तर हे जे मंदिर आहे ते अराउंड नाईन्टीन नाईन्टी वन मध्ये बांधलं गेले. याच्यामध्ये एक गर्भगृह आहे जे जुनं आहे. तर मनु ऋषी मनु जे होते हे आता जेव्हा प्रलय आला त्याच्यानंतर भगवान विष्णूने त्यांचा एक अवतार घेऊन मनु ऋषी मनुला आणि उरलेले जे सात ऋषी मुनी होते, सात ऋषी होते, सप्तऋषी, त्यांना घेऊन एक नौकेमध्ये बसवलं आणि ती नौका कुठेतरी बांधली. त्याच्यामध्येच ऋषी मनुनी त्यांच्या सोबत आणले होते जे बीज होते. कशाचे बीज होते?
सृष्टी.
सृष्टीचे जे बीज होते ते त्यांच्या सोबत आणले होते. त्याच्यानंतर जेव्हा हा प्रलय गेला त्याच्यानंतर ऋषी मनुनी या सृष्टीचा पुन्हा सुरुवात केली त्या बीजांचा वापर करून. आणि मनुस्मृती आपण जे ऐकलेलं आहे, वाचलेलं पण असेल भरपूर जणांनी, तेही ऋषी मनुनीच लिहिलेलं आहे. आणि माणसांच्या माणसाचं आयुष्य शंभर वर्ष होतं आधी, आपण नाही याच्या आधी म्हणजे काही वर्षांआधी होतही हे असं सांगितलं जातं की मनु ऋषी मनु यांनीच ठरवलंय. आणि त्याच्यामध्येही चार भाग जे पंचवीस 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 वर्षाचे चार भाग आहेत त्याच्यामध्ये माणूस वेगवेगळ्या गोष्टी चार करतो, त्या मी लिहून इथं टाकतो, त्याही यांनीच ठरवलेल्या आहेत. तर असं म्हणता येईल की मानवतेचं पुनर्वसन प्रलयानंतर ऋषी मनूंनी केलं असं त्या कथांमध्ये सांगितलं जातं. आणि जे इथं जे मंदिर आहे या लाईक मनालीमध्ये जे मंदिर आहे तर मनालीचं जे जुनं नाव होतं ते मनुआलय होतं. तर मित्रांनो याच्यावरनं कळतं की ऋषी मनुचा आणि मनालीचा काहीतरी मोठा संबंध किंवा खूप जुना संबंध असू शकतो. आपल्याला काही त्याच्या इन डिटेलमध्ये आपल्याला माहित नाही किंवा तिथेही तसं प्रूफ सहित काही ठोस सांगितलं गेलं नाहीये, परंतु ज्या हिशोबाने आपल्याला हे सर्व दिसतंय त्याच्यामुळे ते असेलच. त्याच्यानंतर हे जे मंदिर आहे हे मंदिर कधी बांधण्यात आलं तर मंदिर बांधण्यात आले जेव्हा इथे आसपास जिथे मूर्त्या सापडल्या त्याच्यानंतर हे मंदिर बांधण्यात आलं. मंदिरही कधी बांधण्यात आलं जुनं ते काही सांगितलं गेलेलं नाहीये. तर ते मूर्त्या कशा सापडल्या गेल्या याचाही इतिहास त्या ज्या मी जी स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला तिथं त्या बोर्डची दाखवली त्याच्यामध्ये शेवटी एक स्टोरी आहे चार लाईनची, त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की मूर्ती कशी सापडली गेली. तर तुम्हाला manu temple आवडला असेल तर इकडे या. मला मला तर वाटते तुम्ही नक्की या, कारण की ही प्लेस अशी सोडून म्हणजे मनालीला येऊन इथं नाही येणं म्हणजे तुम्ही काय फायदा आहे ना, मनूच्या मनालीमध्ये आलात आणि स्टील तुम्ही मंदिरामध्ये नाहीत आला. तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा. हडिंबा देवीच्या थोडंच लाईक तिथंच old manaliमध्ये पुढं आहे मंदिर. ऑटोवाला तुम्हाला शंभर ते दीडशे रुपये घेईल मॉल रोडवरनं. व्हिजिट करा, कारण की मीही लास्ट टाइम व्हिजिट केलं नव्हतं. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवा. ह्याच्यानंतर आपले भरपूर अजून व्हिडिओ येणार आहेत, आपले अजून ट्रिप्स प्लॅन आहेत. Thank you.